वैजापूर तालुक्यात गेल्या कित्येक दिवसांपासून बिबट्या बिनधास्त फिरत असल्याचे चित्र दिसत आहे. शिवगाव, पोखरी, वाघला, गारज, साकेगाव, लाखनी आदी गावांमध्ये बिबट्याने शेतकऱ्यांच्या गाई गुरांवर हल्ला केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. दिनांक चोवीस रोजी पोखरी येथील अलकाबाई डोंगरे यांची कालवड बिबट्याने हम हल्ला केल्याने तिचा त्यात मृत्यू झाला. लागलीच दोन दिवसांनी मल्हारराव भोसले यांच्या गट नंबर दोनशे त्रेचाळीसमध्ये गोठ्याच्या शेजारी बांधलेल्या तीन वर्षाच्या वासरावर हल्ला केल्याने वासरू गंभीर जखमी झाले व त्यात त्याचा देखील मृत्यू झाला. लाखनी शिवारात पवन नारायण कदम गट नंबर शहात्तरमध्ये वस्ती करून राहतात. दिनांक दोन रोजी मध्यरात्री खुंटाला बांधलेल्या एका कालवडीवर बिबट्याने हल्ला केल्याने कालवडीचा मृत्यू झाला. दूध काढण्यासाठी गेलेले पवन कदम यांना त्यांच्या उकरड्यावर मयत कालवड दिसल्याने ते जवळ बघायला गेले असता झाडावर बसलेल्या बिबट्याने कदम यांच्या दिशेने उडी मारली व हल्ला करण्याचा प्रयत्न केला. परंतु कदम यांनी उकिरड्यावर पडलेल्या शेणाची टोपली बिबट्याच्या दिशेने फेकून मारल्याने बिबट्या तिथून पळून गेला. सुदैवाने कदम थोडक्यात बचावले. गुरुवार दिनांक चौदा रोजी वाघला येथील अतुल गोरे रात्री पाणी भरत असताना त्यांना आपल्या शेतात बिबट्या दिसला. त्यांनी आरडाओरड केली. बिबट्याने त्यांच्या दिशेने येण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी बॅटरी त्याच्यावर लावून धरली व जोरात आरडाओरडा केला व बिबट्या तेथून बाजूच्या शेतात निघून गेला. लागलीच परत वाघला शिवारात दादाभाऊ बोडके यांच्या गायीचा बिबट्याने फडशा पाडला. वनविभागाला कळवून देखील वनविभाग झोपेचे सोंग घेताना दिसत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी बाबासाहेब गाणार.